नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मस्त जोरदार पाऊस सुरू आहे, तर आज आपण इथे सोडा वगैरे काहीच न घालता पुऱ्यांसारखी टम्म फुगणारी, गाड्यावर मिळते तशी कुरकुरीत बटाटा भजी बनवणार आहोत. बटाटा भजी करताना स्लाइस कशा परफेक्ट असाव्यात, बॅटर कसं परफेक्ट असावं जेणेकरून भजी टम्म फुगतील, त्याचबरोबर सोडा न वापरताही हलकी फुलकी होतील, याकरिता काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत, त्यामुळे रेसीपी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याची साल मी काढून घेतलेली आहेत. इथे मध्यम जाडीचे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहेत. इथे मी चिप्स कटरने याचे स्लाइस करून घेते. हे स्लाइस कटर मध्यम जाडीचं आहे. हे खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. तुमच्याकडे जर चिप्स कटर नसेल तर तुम्ही सरळ हाताने सुरीने मध्यम जाडीच्या स्लाइस करून घेतल्या तरीही चालेल. स्लाइस आपल्याला मीडियम अशा करून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता. स्लाइस आपल्याला खूप जाड ठेवायच्या नाहीत, नाहीतर भजी खाताना भजी चांगली लागत नाही आणि बटाटा व्यवस्थित शिजलाही जात नाही. तसंच खूप पातळ स्लाइस केला तर बटाटा भजी खाताना ती खाल्ल्यासारखी वाटत नाहीत, म्हणून मध्यम स्लाइस करून घ्यायच्या. स्लाइस करून झाल्यावर याला पाण्यात घालून घ्यायचं. स्लाइस केल्या केल्या या स्लाइस पाण्यात घालायच्या, नाहीतर या लालसर पडतात. आता या स्लाइस दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात, म्हणजे यातील सर्व स्टार्च निघून जाईल आणि लाड लाल पडणार नाही. या स्लाइस मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्या, यातील पूर्णपणे स्टार्च निघून गेलं. आता हे एका चाळणीत ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल आणि वरचं मॉइश्चर पुढची तयारी करेपर्यंत सुकेल. बटाट्याच्या स्लाइसवरती जर पाणी राहिलं तर यावरती बेसनचं कोटिंग व्यवस्थित होत नाही, म्हणून अशा चाळणीत घालून याला बाजूला ठेवायचं. इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे घेतले होते, त्याकरता मी इथे दीड वाटी बेसन चाळून घेतले आहे. बेसन चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्याने यातील गुठळ्या मोडल्या जातात आणि झटपट लंपफ्री आपलं बॅटर तयार होतं. आता यामध्ये मी दोन चमचे तांदूळ पीठ घालून घेते. तांदळाच्या पिठाने भजी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद. हळद घालताना टेन्शन घ्यायचं नाही, भजी लालसर वगैरे होणार नाही, कारण यामध्ये आपण सोडा घालणार नाही. चवीनुसार लाल तिखट, थोडी हिंग आणि थोडा ओवा असा हातावर क्रश करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर हे सर्व कोरडं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर लाल तिखटवरती लगेच पाणी घातलं की त्याच्या गुठळ्या होतात आणि त्यावरती तरंगतात, म्हणून हे सर्व आपल्याला कोरडंच आधी मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मध्यम थिक कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर खूप घट्ट किंवा खूप पातळही करायचं नाही, मध्यम कन्सिस्टन्सीचं करून घ्यायचं आहे. पाणी एकाच वेळी खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर खूप गाठी होतात आणि व्यवस्थित लंप फ्री बॅटर तयार होत नाही आणि पातळही होण्याची शक्यता असते. म्हणून अंदाज घेत घेत थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे.
या पद्धतीचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे आपलं मिश्रण तयार झालं की हे मिश्रण आपल्याला पाच मिनटं असं फेटून घ्यायचं आहे. याने हे बॅटर हलकं फुलकं होतं आणि भजी पुरीप्रमाणे टम्म फुगतात, सोडा वापरला नाही तरीही. हे मी फेटून घेत आहे तोपर्यंत मी बाजूला तेलही गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण आपल्याला भजी लगेच करून घ्यायची आहे. हे बॅटर जर खूप जास्त घट्ट झालं तर भजीवर खूप जास्त कोटिंग होतं आणि बेसन बेसन लागतं. त्याचबरोबर हे जर खूप पातळ झालं तर ते व्यवस्थित कोट होत नाही, म्हणून या पद्धतीचं बॅटर असावं. आता आउटर कोटिंग छान दिसावं आणि भजी चवीला छान लागावी याकरता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व छान मिक्स करून झालं की आता आपण भजी तळण्यासाठी जे तेल गरम करायला ठेवलं आहे त्यातील दोन चमचे गरम तेल या बॅटरमध्ये घालायचं आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे भजी सोडा न घालताही हलकी फुलकी आणि खुसखुशीत होतील. हे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. स्लाइस आपण आधीच केल्या होत्या. ही तयारी करेपर्यंत स्लाइसचं एक्स्ट्राचं मॉइश्चरही निघून गेलेलं आहे. आता आपण भजी बनवायला घेऊयात. इथे मी तेल आधीच गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता स्लाइस एक एक बॅटरमध्ये घालायचं, कोट करून घ्यायचं आणि याला तळून घ्यायचं. भजी तळताना तेल चांगलं गरम असावं, पण खूप कडकडीत असं गरम नसावं. गॅस मध्यम ठेवायचा. एक एक स्लाइस बॅटरमध्ये डीप करायच्या आणि तेलात सोडायच्या. बटाट्याच्या स्लाइस करून त्या चाळणीवरती नितळायला ठेवलं होतं. त्यानं काय झालं तर बटाट्याचं एक्स्ट्राचं मॉइश्चर निघून गेलं. बटाटा छान कोरडा झाला, त्यामुळे त्यावरती बेसनाचं कोटिंग व्यवस्थित होते. जर ओलाच बटाटा आपण बेसनात डीप केला तर त्यावरती बेसनाचं कोटिंग होत नाही, त्यामुळे आपली भजीही फुगत नाही. आता कढईत बसतील तितक्या स्लाइस घालून मध्यम ते मोठ्या आचेवरती ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकताय भजी मस्त फुगायला लागली आहे. गॅस खूप कमी ठेवला तर भजी खूप तेलकट होतात आणि गॅस खूप मोठा ठेवला तर ते वरून पटकन लालसर होतात, पण बटाटा आतून कच्चा राहतो. त्यामुळे मध्यम ते मोठ्या आचेवरतीच ही आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. म्हणजे एकदम परफेक्ट पुरीप्रमाणे टम्म फुगलेली खुसखुशीत आपली भजी तयार होतील. इथे मी ही भजी छान अशी तळून घेतलेली आहे आणि आता याला मी काढून घेते. आता याचप्रमाणे उरलेली भजीही मी करून घेणार आहे. सगळे बटाट्याचे स्लाइस एकाच वेळी बॅटरमध्ये टाकायचे नाही, नाहीतर बटाट्याच्या मॉइश्चरमुळे बॅटर पातळ होतं आणि आपली भजी व्यवस्थित होत नाही. त्यामुळे लागेल तितक्याच यामध्ये डीप करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकताय प्रत्येक भजी टम्म अशी फुगलेली आहे आणि एकदम खुसखुशीत अशी आपली भजी तयार झालेली आहे. आता ही भजीही मी काढून घेते आणि याचप्रमाणे राहिलेली ही भजी मी तळून घेणार आहे. तयार झाली आपली टम्म फुगलेली कुरकुरीत खुसखुशीत अशी बटाटा भजी, त्यासोबतच तळलेली हिरवी मिरची किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता.
बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटत आहे, हो ना? तर या पावसाळ्यात ही अशी बटाटा भजी तुम्हीही बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.